ओ काळजात घर केलं, बघता रमून गेलं, देवाजीनं पदरात हे दान दिलं या. आभाळाला भेटाया धरणीन जीवाचं रान केलं या.
इतकं गोड आहे ना, सांगायसारखंच नाही, एकदम गोड आहे. ही जी मजा असते ना फक्त फक्त शेतकऱ्याच्या रानामध्ये असते. मी फक्त माझं सांगत नाही, कुठल्याही शेतकऱ्याच्या रानामध्ये. भले आज निसर्गामुळे, पावसामुळे, कमी भावामुळे, सरकारच्या नाकर्तेपणामुळे हवालदिल असेल, हारलेला असेल, पण तो आहे ना मनाचा राजा आहे आणि त्याच्या इतकं मोठं आणि दानशूर कुणीच असू शकत नाही. पण तो हार मारणार नाही आणि एक दिवस नक्की उठणार. म्हणूनच म्हणतात ना, Jagacha poshinda माझा शेतकरी राजा.